नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या Support.Marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, गॅस सिलेंडरमध्ये 200 रुपयाची कमी झालेली आहे. 200 रुपयाची घसरण मित्रांनो गॅस सिलेंडर भरण्यामागे झालेली आहे. त्या संदर्भामध्ये थोडीशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. काय निर्णय आलेला आहे तोही आपण पाहूया. तर चला मित्रांनो, उशीर करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, गेल्या काही महिन्यात भारत सरकारने LPG gas सिलेंडरच्या किमतीमध्ये महत्त्वपूर्ण बदल केले आहेत. या नवीन नियमांमुळे सामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. वाढत्या महागाईच्या काळात ही बातमी अनेकांसाठी आनंददायक ठरणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोणत्या नियमांबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, किमतीमध्ये घट. ऑगस्ट महिन्यात सरकारने गॅस सिलेंडरच्या किमतीत 200 रुपयाची कपात केली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा किंमत कमी करण्यात आलेली आहे. सध्या बाजारात LPG गॅस सिलेंडर साधारणपणे 900 रुपयांना उपलब्ध आहे. मात्र नवीन नियमांनुसार आता ग्राहकांना गॅस सिलेंडर केवळ 820 रुपयांना मिळणार आहे. ही किंमत मित्रांनो कपात अनेक कुटुंबांसाठी मोठा दिलासा देणारी आहे. मित्रांनो, त्याचबरोबर सबसिडीमध्ये देखील वाढ झालेली आहे. किंमत कमी करण्याबरोबरच सरकारने LPG gas सिलेंडरवरील सबसिडी वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. नवीन नियमांनुसार प्रत्येक सबसिडीसाठी मित्रांनो 300 रुपयाची सबसिडी देण्यात येणार आहे. याचा अर्थ असा की ग्राहकांना प्रत्यक्षात एक गॅस सिलेंडर केवळ 520 रुपयांना मिळू शकेल. ही बचत विशेषतः मध्यमवर्गीय आणि गरीब कुटुंबांसाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे. पुढे बघा मित्रांनो, आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने हा निर्णय घेतला असल्याचे बोलले जात आहे. सरकारचा हा निर्णय जनतेच्या हिताचा विचार करून घेतला गेला आहे. वाढत्या महागाईच्या काळात अशा प्रकारच्या उपाययोजना लोकांना नक्कीच दिलासा देणाऱ्या ठरणार आहेत. ग्राहकांसाठी काय फायदा असणार आहे बघा. आर्थिक बचत. नवीन नियमांमुळे प्रत्येक गॅस सिलेंडरमागे ग्राहकांना किमान 380 रुपयाची बचत होणार आहे. म्हणजे मित्रांनो, महिन्याला एक सिलेंडर वापरणाऱ्या कुटुंबांसाठी ही वार्षिक पद्धतीने 4560 रुपयाची बचत होणार आहे. तर ही होती मित्रांनो आपल्यासमोर आलेली छोटीशी माहिती. गॅस सिलेंडरमध्ये 200 रुपयाची घसरण झालेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.